मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येत आहे. शिंदे गटाला मोठं खिंडार. मित्रांनो, अनेक नेत्यांचे थेट राजीनामे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. मित्रांनो, शिंदे साहेब तुमचं संपर्क संपर्क प्रमुख पद तुमच्याकडेच ठेवा असे उद्विग्न प्रतिक्रिया देत एकनाथ शिंदेवरतीच हल्लाबोल करत अनेक नेत्यांचे राजीनामे, उपमुख्यमंत्र्यांना सुनावले खडे बोल. मित्रांनो, अखेर शिंदेगटाच्या नेत्यांची उलटी गिनती झाली सुरू. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता सर्वात मोठ्या राजकीय भूकंपाला झाली सुरुवात. थेट राजीनामे आणि थेट ठाकरेंची मातोश्री गाठली. बघूया सविस्तर अपडेट. आजची महत्वाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रचंड असे प्रवेश होत होते. काही प्रवेश घोटाळ्याचे होते, काही प्रवेश होत असताना आरोप केले गेले की हे प्रवेश आम्ही केलेच नव्हते, परंतु शिंदेगटातील नेत्यांनी आमच्या बातम्या लावल्या असे म्हणत पश्चिम महाराष्ट्रातील म- मध्यंतरी खूप मोठे प्रवेश गाजले होते. नेत्यांची नावं द्यायचे, कार्यकर्त्यांची नावं द्यायचे आणि प्रवेश करून घ्यायचे, परंतु हा खूप मोठा प्रवेश घोटाळा असल्याचं पुन्हा एकदा उघडकीस आलं आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या काही नेत्यांनी आपली नावांची माघारी घेतली होती. आणि आता मात्र तशाच प्रकारचा सर्वात मोठा धक्का शिंदे गटाला बसला असून शिंदे सेनेत प्रवेश केलेल्या बहुतांश नेत्यांनी थेट एकनाथ शिंदे यांनाच चॅलेंज करत आम्ही तुमच्या पक्षात नाही, आम्हाला माफ करा, तुमचं संपर्क प्रमुख, तुमची पदं तुमच्याकडे ठेवा अशा उद्विग्न प्रतिक्रिया दिलेत. कोणकोणते आहेत सगळे पदाधिकारी बघूया सविस्तर बातमी अवघ्या पुढच्या दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्रामध्ये शिंदेगटातील वाद चव्हाट्यावर आलाय. संभाजीनगरसह अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, कोल्हापूर या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील भागात आता प्रचंड एक नवीन राग निर्माण झाला आहे. शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर बाजीराव दराडे यांनी उपमुख्यमंत्र्यांनाच एकनाथ शिंदेंनाच खडे बोल सुनावले आहेत. त्यांनी म्हटलंय, शिंदे साहेब, आम्ही जन्म दिलेल्या लोकांना तुम्ही आमच्याच डोक्यावर बसवत असाल तर तुमच्या पक्षाचे संपर्क प्रमुख पद तुमच्याकडेच ठेवा असे खडे बोल शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानंतर बाजीराव दराडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुनावले आहेत. त्यांच्या या विधानाची जोरदार चर्चा होत आहे. या घटनेमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शिवसेना शिंदेगटातील वाद, अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आलाय. अकोला तालुक्यामध्ये आदिवासी ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ यांनी चार महिन्यापूर्वी शिवसेना शिंदेगटात प्रवेश केला. हा या प्रवेश सोहळ्यादरम्यान विश्वासघात निषेध न घेतल्याने पक्षाचे शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे नाराज होते. त्यातच मेंगाळ यांनी पक्षप्रवेशाची बोगस यादी सादर करून पक्षाची दिशाभूल केल्याचा आरोप बाजीराव दराडे यांनी केला होता.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती गेल्या काही दिवसांपासून दराडे आणि मेंगाळ यांच्यातील अंतर्गत वाद शिगेला पोहोचला होता. या दरम्यान नऊ ऑगस्ट रोजी मारुती मेंगाळ यांनी अकोले येथे आयोजित केलेल्या आदिवासी दिनाच्या कार्यक्रमासाठी एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात मारुती मेंगाळ यांनी एक तर दराडे यांना लक्ष पक्षात ठेवा किंवा आम्हाला तरी ठेवा अशी मागणी भर मंचावरती एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. कार्यकर्त्यांना कुणापासूनही त्रास होणार नाही याची जबाबदारी माझी आहे. शिवसेना पक्ष आणि मालक नोकराचा नाही तर कार्यकर्त्यांचा आहे, असं मी कालही कार्यकर्ता होतो असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. त्यावेळेस जो पक्षासाठी काम करेल तो पुढे जाईल आणि जो काम करणाऱ्यांना खोडा घालेल त्याला व्यवस्थित बाजूला केले जाईल असे म्हणत एकनाथ शिंदे यांनी बाजीराव दराडे यांना पक्षातून बाजूला करण्याचे संकेत त्यावेळी दिले होते. आणि आताच यांनी आता थेट एकनाथ शिंदे यांना खूप मोठा धक्का दिला आहे. एकनाथ शिंदे यांच्या इशाऱ्यानंतर चोवीस तासांच्या आतच स्वतःहून आपला राजीनामा वरिष्ठांकडेच पाठवला आहे. शिंदे साहेब, आम्ही जन्म दिलेल्या लोकांना तुम्ही आमच्याच डोक्यावर बसत असाल तर पक्षाचे संपर्क प्रमुख पद तुमच्याकडेच ठेवा. मी पक्षात एकनाथ शिंदे म्हणून नाही तर माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासाठी काम केले आहे. माझ्याच तालुक्यात येऊन पक्षाचे नेते माझी शक्तीहीन करणार असतील तर पक्षात राहायचे कशाला असे म्हणत त्यांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांसह थेट राजीनामे दिलेत. जवळजवळ पाच हजार कार्यकर्त्यांनी आपल्या पदाचे थेट राजीनामे देत आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. पुढील कार्यक्रम लवकरच होईल. धन्यवाद.